नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. परभणी जिल्ह्यातील वारकरी संप्रदायावर शोककळा. कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून परतत असताना भीषण अपघात. दत्ता महाराज मुडेकर आणि माऊली महाराज कदम यांचे दुर्दैवी निधन. परभणी जिल्ह्यातील वारकरी संप्रदायासाठी आजचा दिवस अत्यंत दुःखद ठरला आहे. बोरी आणि परिसरातील वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ असलेले दत्ता महाराज मुडेकर आणि माऊली महाराज कदम बोर्डीकर यांचे आज सकाळी झालेल्या भीषण अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाले. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोघे महाराज एका गावातील कीर्तनाचा कार्यक्रम आटोपून टू व्हीलरवरून परत येत होते. शेखपाटी आणि झरी या गावांच्या दरम्यान त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. अपघात इतका गंभीर होता की त्यामध्ये दोघांचा जागीच दुर्दैवी अंत झाला. दत्ता महाराज मुडेकर आणि माऊली महाराज कदम हे अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायाच्या सेवेत कार्यरत होते. कीर्तन, प्रवचन आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांनी वारकरी परंपरा जपण्याचे मोलाचे कार्य केले. त्यांच्या साध्या, भक्तिपूर्ण आणि सेवाभावी जीवनामुळे ते सर्वसामान्य भाविकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. या हृदयद्रावक घटनेचे वृत्त समजताच बोरीसह संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. वारकरी, भाविक तसेच सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी असल्याची भावना व्यक्त केली आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.